मेथी व कोथिंबीरला मिळाला अवघा एक रुपया दर, हताश शेतकऱ्याने जुड्या फेकल्या रस्त्यावर. नाशिक बाजार समितीत कोथिंबीर व मेथीची जुडी एक रुपयाला पुकारल्याने शेतकऱ्याने तीन हजार जुड्या निफाड तालुक्यातील चांदोरी परिसरात रस्त्याच्या कडेला फेकून दिल्या. सविस्तर वृत्त असे की तळेगाव रुई येथील शेतकरी कैलास जिरे यांनी नाशिक बाजार समितीत तब्बल तीन हजार जुडी कोथिंबीर व दोन हजार जुडी मेथी कोथिंबीर विक्रीस नेली होती. मात्र बाजार समितीत लिलावात भाजीला अवघा एक रुपया प्रति जुडी भाव पुकारण्यात आला. त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांनी व्यापारी व नंतर ग्राहकांना मोफत देण्यापेक्षा रस्त्याने जनावरे खातील या हेतूने नाशिक छत्रपती संभाजीनगर मार्गावर जागोजागी फेकून देत सरकारचा निषेध केला. सततचा पाऊस हा भाजीपाला पिकासाठी प्रतिकूल असला तरीही अनेक शेतकऱ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन भाजीपाला पिकवला आहे. मात्र आता बाजार बाजारात त्याला अवघा एक रुपया ते तीन रुपये प्रतिजुडी दर मिळत असल्याने शेतकऱ्यांची अवस्था बिकट होत चालली असून याकडे सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावे, शेतमालाला हमी भाव द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी भागवत झालटे.
अहो, आम्ही एवढं क- एवढी भाजी नेली, आमच्याकडे एक रुपया भाजी पुकारली. एवढं शेतीचं एवढं मा- हे पिकवलं, त्याचं एवढं खर्च पाणी केलाय. आता फेकून द्यायची वेळ आली आम्हाला, फार फाशी लागायची वेळ आली. औषधं पाणी आम्ही काय करायचं?
बरोबर.
हम्म.
अं, गाव कोणतं तुमचं गाव?
गाव तळेगाव रुई, तळेगाव रुई.
आणि नाव नाव?
नाव कैलास नामदेव जिरे, राहणार तळेगाव.
बरं, आता तुम्ही नाशिक मार्केटला नाशिक मार्केटला गेले होते ना?
हा, नाशिक मार्केटला गेलो होतो.
बर, किती लावलेली आहे कोथिंबीर?
कोथंबीर जवळजवळ आता हे तीन हजार कोथंबीर होती,
अरे बाप, हा.
दोन हजार भाजी होती.
बर.
रुपये मागितल्यानंतर मी आमचं डोकं नसलं, आम्ही डायरेक्ट पोचून देऊ राहिलो इकडे. काय करावं मग आता? जर समजा तिला रुपये मागितले इकडे मुख्य चित्राबान खाल्लं, काय होणार आहे?
हा.
हा?
बर.
काय करणार आहे आम्ही शेतकरी बा असं?